तर विद्यार्थ्यांकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका विद्यार्थ्यांनो अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनी सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत येणाऱ्या सर्व पदासाठी अतिशय उपयुक्त असणारे जे आपण एक PDF तयार केलेली आहे 420 पेजेसची आहे, 149मध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे, ही एक रिक्वेस्ट आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने काय होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी आपण होईल ना त्याची नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या स्मार्टफोनवर मिळून जाईल. आणि सुपर क्लासला एक लाईक नक्कीच करायचा आहे थोडासा मोटिवेशन देण्यासाठी. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे विचारलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिकेला कोणत्या करातून सर्वात जास्त उत्पन्न प्राप्त होते ते विचारलेलं आहे. तो कोणता कर आहे? व्यवसाय, मालमत्ता, मनोरंजन किंवा वरीलपैकी सर्व. सर्वप्रथम सांगू इच्छितो की या सर्वच करामधून म्हणजेच काय विद्यार्थ्यांनो, मनोरंजन, मालमत्ता तसेच व्यवसाय सर्वांमधूनच जे उत्पन्न आहे ते नवी मुंबई महानगरपालिकेला होत असते. पण सर्वात जास्त कशापासून होते तर मालमत्ता, ज्यामध्ये विद्यार्थ्यांनो इमारत असेल, फ्लॅट असेल, प्लॉट असेल, यापासून सर्वात जास्त उत्पन्न होत असते. जर आपण पाहिलं की दरवर्षी किती होते मालमत्ता या करातून उत्पन्न, तर विद्यार्थ्यांनो 6000 कोटीपेक्षा जास्त होते, हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. घेऊया प्रश्न पुढचा. प्रश्न दुसरा असा आहे की लॉर्ड आयर्विन हे कोणत्या गोलमेज परिषदेवेळेस भारताचे व्हाईसरॉय होते ते विचारलेलं लॉर्ड आयर्विन यांनी. तर किती होते, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे विद्यार्थ्यांनो. पहिल्या गोलमेज परिषदेवेळेस लॉर्ड आयर्विन हे भारताचे व्हाईसरॉय होते. आता पहिली गोलमेज परिषद कधी झालेली होती तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो 1930 1931 या दरम्यान झालेली आहे. पहिल्या गोलमेज परिषदेचे अध्यक्ष कोण होते तर या ठिकाणी एक व्यक्ती आहेत रॅमन मॅकडोनाल्ड यांनी अध्यक्ष होते, हे आपल्या सर्वांना दिसते. कव्हर करूया प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा. प्रश्नामध्ये विचारलेलं की कृष्णा नदीची महाराष्ट्राबाहेरील उपनदी खालीलपैकी कोणती आहे? कृष्णा नदीची स्पेशली महाराष्ट्राबाहेरील विचारलेली आहे. ऑप्शन्समध्ये दिलेली आहे भीमा, तुंगभद्रा, दोन्ही किंवा रावी नदी. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. तुंगभद्रा तसेच भीमा हे दोन्हीही नद्या महाराष्ट्राबाहेर विद्यार्थ्यांनो कृष्णा नदीच्या उपनद्या ठरलेल्या आहेत.
प्रश्न चौथा कव्हर करूया. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 2011ची जनगणना कितवी जनगणना ठरली आहे ते विचारलेलं आहे. स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतरची 2011ची विचारलेली कितवी ठरलेली आहे? पाचवी, सातवी, चौथी किंवा या ठिकाणी तिसरी. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, सातव्या क्रमांकाची ठरलेली जनगणना लक्षात येते स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर. तर विचारलेलं आहे की दाजीपूर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. अभयारण्याचं नाव लक्षात घ्या फक्त, दाजीपूर अभयारण्य आहे कोल्हापूर, पुणे, ठाणे किंवा रत्नागिरी. ऑप्शन्स क्रमांक 1 म्हणजेच विद्यार्थ्यांनो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दाजीपूर अभयारण्य असलेले लक्षात येते. प्रश्न सहावा कव्हर करूया. तर असा आहे की 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील दुसरा सर्वात जास्त साक्षर कोणता जिल्हा आहे? स्पेशली दुसरा विचारलेला आहे की सर्वात साक्षर, तर मुंबई शहर आहे का, मुंबई उपनगर, पुणे किंवा छत्रपती संभाजीनगर? ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. मुंबई उपनगर हा 2011 नुसार दुसरा सर्वात जास्त साक्षर असलेला लक्षात येतो. प्रश्न सातवा की आर्टिकल 52 खालीलपैकी कोणत्या व्यक्तींशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. राज्यघटनेतील आर्टिकल 52 हे ऑप्शन्समध्ये आहे पंतप्रधान, मुख्यमंत्री, राष्ट्रपती किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याशी संबंधित आर्टिकल 52 हे असलेले लक्षात येते. तर प्रश्न आठवा कव्हर करूया. आता या ठिकाणी लक्षात घ्या चांगल्या प्रकारे, द्वीपकल्प खालीलपैकी कशाला म्हणतात ते विचारलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. द्वीपकल्प एवढंच लक्षात घ्या, कशाला म्हणतात? तिन्ही बाजूने पाणी व एका बाजूने जमीन असलेल्या ठिकाणाला म्हणतात का? चारही बाजूने पाणी असल्यास म्हणतात का? तिन्ही बाजूने जमीन असल्यास म्हणतात किंवा वरीलपैकी सर्वच असल्यास म्हणू शकतात. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. म्हणजेच या ठिकाणी पाहून घ्या की तिन्ही बाजूने पाणी, एका बाजूने जमीन, याला काय म्हणतात? द्वीपकल्प असे. प्रश्न नवव्या क्रमांकाचा कव्हर करूया की अजय युद्ध अभ्यास भारत देश कोणत्या देशासोबत करतो विचारलेलं. अजय युद्ध अभ्यास विषयी प्रश्न आहे. Bharat Germany, Bharat England, Bharat France किंवा भारत UK. म्हणजेच भारत UK म्हणजेच काय, भारत युनायटेड किंगडम या दोन देशादरम्यान अजय युद्ध अभ्यास होतो. तर प्रश्न दहावा असा आहे, राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या खालीलपैकी कोणास जबाबदार असते? या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे राज्याविषयी, राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या, तर राज्यामध्ये विधानसभा असते का, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद? तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. राज्य विधिमंडळ संयुक्तरित्या विधानसभेला जबाबदार असते हे आपल्याला दिसते. प्रश्न कव्हर करूया या ठिकाणी 11व्या क्रमांकाचा, लोकशाहीमध्ये कोणता अधिकार सर्वश्रेष्ठ अधिकार असतो ते सांगायचं आहे. सोपा प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये काय सर्वश्रेष्ठ असते? मूलभूत अधिकार असतात, मताधिकार, शिक्षण किंवा वरील सर्व. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 मताधिकार लोकशाहीमध्ये सर्वश्रेष्ठ अधिकार असतो हे लक्षात येते.
प्रश्न या ठिकाणी 12वा असा आहे, कायद्यापुढे सर्व समान असतील कोणत्या कलमात सांगितलेली आहे, कोणत्या कलमा अंतर्गत आहे ते विचारलेलं आहे. कायद्यापुढे सर्व समान कोणीही असो, कलम 10, कलम 15, कलम 14 किंवा 20. कलम म्हणजे ऑप्शन क्रमांक 3 कलम 14 मध्ये सांगितलेली आहे की कायद्यापुढे सर्व इक्वल असतील, समान असतील. प्रश्न 13वा की गीतांजली व चंद्रमुखी हे दोन ग्रंथ खालीलपैकी कोणत्या व्यक्तींचे आहेत ते विचारलेलं आहे. पहिला आहे गीतांजली, दुसरा आहे चंद्रमुखी. रवींद्रनाथ टागोर, या ठिकाणी विनोबा भावे, महात्मा गांधी. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1 म्हणजेच रवींद्रनाथ टागोर यांचे गीतांजली तसेच चंद्रमुखी हे दोन्ही ग्रंथ असलेले दिसतात. प्रश्न 14वा पाहूया. British police officer James Sanders यांची हत्या जी आहे खालीलपैकी कोणी केलेली होती ते विचारलेलं आहे. British police officer James Sanders यांची, तर भगतसिंग, सुखदेव, राजगुरू किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. राजगुरू, सुखदेव, भगतसिंग या सर्वांनी मिळून जे आहे जेम्स सँडर्स यांची हत्या केलेली होती. प्रश्न 15वा, संविधानातील कलम 72 नुसार दयेचा अधिकार कोणाला आहे? दयेचा अधिकार एवढंच लक्षात घ्या, जे की कलम 72 नुसार आहे, पण कोणाला आहे? राष्ट्रपती, मुख्यमंत्री, पंतप्रधान किंवा राज्यपाल. ऑप्शन्स क्रमांक 1 भारतीय राष्ट्रपती यांच्याकडे दया दाखवण्याचा जो अधिकार आहे, एखाद्या कैद्याची शिक्षा माफ करण्याचा किंवा त्याच्याविषयी दया दाखवण्याचा अधिकार जो आहे तो राष्ट्रपतीकडे असतो. प्रश्न 16वा पाहूया. भारत सरकारने पोर्तुगीजांच्या तावडीतून गोवा केव्हा मुक्त केलेले आहे ते विचारलेले आहे. गोवा हे कधी मुक्त झालेले आहे? 1961, 1960, 1967 किंवा 1968. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. 1961 या वर्षी पोर्तुगीजांच्या तावडीतून गोवा हे मुक्त करण्यात आलेले होते. आपले भारत देश जरीही 1947ला विद्यार्थ्यांना स्वातंत्र्य झाला, पण 1961 पर्यंत गोवा पोर्तुगीजांच्या तावडीमध्ये होता. प्रश्न 17वा, जगाला मानव धर्म शिकवणारे कवी कोण आहे ते विचारलेले प्रश्नामध्ये आहे. मानव धर्म शिकवणारे साने गुरुजी, तुकडोजी महाराज, संत एकनाथ महाराज किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक 1 योग्य आहे. साने गुरुजी यांनी जगाला मानव धर्म शिकवलेला आहे हे लक्षात येते. प्रश्न 18वा कव्हर करूया. राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये प्रथम उल्लेख खालीलपैकी कोणत्या बाबीचा आहे? प्रथम उल्लेख सरनाम्यामध्ये समतेचा आहे का, बंधुतेचा आहे का, न्यायाचा किंवा स्वातंत्र्यतेचा? तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी योग्य आहे 3, न्यायाचा प्रथम उल्लेख संविधानामधील सरनाम्यामध्ये विद्यार्थ्यांनो अतिशय प्रथम केलेला दिसतो.
प्रश्न 19वा की लघवी न होणे खालीलपैकी कोणत्या आजाराचे प्रमुख लक्षण असते? लघवी न होणे ऑप्शन्समध्ये आहे या ठिकाणी मधुमेहाचे, कावीळ, अतिसार किंवा कॅन्सर किंवा मधुमेह, सॉरी कर्करोग आपण म्हणतो. तर अतिसार रोगाचे प्रमुख लक्षण काय असते? लघवी न होणे लक्षात येते. प्रश्न 20वा कव्हर करूया की मानवी शरीरातील पेशींमध्ये गुणसूत्रांची जी संख्या आहे ती किती असते? सोपा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर येत असेल 50, 46, 33 किंवा 44. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. 46 एवढी गुणसूत्रांची संख्या असलेली दिसते. तर कव्हर करूया प्रश्न 21वा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? पर्यायामध्ये ग्रंथ दिलेले आहेत दासबोध, गीता रहस्य, ग्रामगीता किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो 3, ग्रामगीता हा ग्रंथ राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा आहे हे लक्षात येते. प्रश्न 22वा की पिट्स इंडिया ॲक्ट कोणत्या वर्षी सुरू झाला होता विचारलेलं आहे. पिट्स इंडिया ॲक्ट हा तर ऑप्शन्समध्ये आहे 1783, 1782, 1784 किंवा 85. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी 3, 1784 मध्ये विद्यार्थ्यांनो पिट्स इंडिया ॲक्ट हा संमत करण्यात आलेला होता. कशावर नियंत्रण ठेवण्यासाठी? तर ईस्ट इंडिया कंपनी, ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विद्यार्थ्यांनो हा ॲक्ट जो आहे संमत किंवा पारित केलेला होता. प्रश्न 23वा की पंढरपूरचे मंदिर दलितांसाठी खुले व्हावे म्हणून आमरण उपोषण कोणी धरलेले होते? कशाचे मंदिर? पंढरपूरचे मंदिर विद्यार्थ्यांनो दलितांसाठी खुले व्हावे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी, साने गुरुजी, गाडगे महाराज किंवा महात्मा फुले. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे आपल्यासमोर 2, साने गुरुजी यांनी दलितांसाठी पंढरपूरचे मंदिर खुले व्हावे आमरण उपोषण धरलेले होते. प्रश्न 24वा की प्रथिने खालीलपैकी कोणत्या अम्लापासून तयार होतात ते विचारलेलं आहे. प्रथिने कशापासून तयार होतात? सल्फ्युरिक अम्लापासून, लॅक्टिक अम्लापासून, ॲमिनो अम्लापासून किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक 3 योग्य आहे, ॲमिनो अम्लापासून प्रथिनेही बनतात किंवा तयार होताना दिसतात. प्रश्न 25वा, खालीलपैकी कशापासून ऊर्जा शरीराला प्राप्त होते विचारलेलं. ऊर्जा कशामुळे मिळते आपल्या शरीराला? तर कर्बोदकापासून, स्निग्धापासून, प्रथिनांपासून किंवा वरीलपैकी सर्वांपासून. तर ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य राहणार आहे. प्रथिने, स्निग्ध पदार्थ तसेच विद्यार्थ्यांनो कर्बोदके सर्वांमार्फत शरीराला ऊर्जा सर्वात जास्त प्राप्त होत असते. प्रश्न करूया 26वा, गरम पाण्याच्या झऱ्यामधील प्रमुख जो घटक असतो कोणता असतो ज्यामुळे गरम पाण्याचा झरा निर्माण होत असतो किंवा गरम पाण्याचा झरा असतो? लोह, गंधक, जस्त किंवा क्षार. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2, गंधक हा गरम पाण्याच्या झऱ्यातील प्रमुख घटक असतो हे आपल्या सर्वांना दिसतो.
प्रश्न 27वा की विरंजक चूर्ण वापरून कशाला निर्जंतुक करण्याची प्रक्रिया केली जात असते? काय वापरून? विरंजक चूर्ण वापरून विचारलेलं आहे. तर पाणी, हवा, कारखाने किंवा रोड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 योग्य आहे. पाण्याला निर्जंतुक करण्यासाठी विरंजक चूर्ण वापरले जाते. पाण्यामध्ये काही घातक विद्यार्थ्यांनो जीवाणू असतात, त्यांना मारण्याचे कार्य जे आहे विरंजक चूर्ण करत असते. प्रश्न 28वा, मेवाड पठार म्हणून भारतातील विचारलेला आहे की कोणत्या राज्यातील पठाराला ओळखले जात असते? कोणत्या नावाने? मेवाड पठार या नावाने. तर राजस्थानमधील, पंजाबमधील, गुजरात किंवा महाराष्ट्र. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. राजस्थान राज्यातील पठारांना मेवाड पठार असे या नावाने ओळखतात. प्रश्न 29वा की मारवाड आता मेवाड पाहिले, मारवाड पठार म्हणून खालीलपैकी कोणत्या राज्यातील पठाराला ओळखले जाते ते विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. तर ऑप्शन्समध्ये आहे राजस्थान, पंजाब, तेच ऑप्शन्स आहेत सर्वच्या सर्व. उत्तर कव्हर करूया. मारवाड पठार म्हणून देखील विद्यार्थ्यांना विचारले जाते, ओळखले जाते राजस्थान राज्यातील पठारांना. प्रश्न 30वा की कायद्याचे राज्य या तत्वज्ञानामध्ये खालीलपैकी कोणत्या पैलूचा समावेश होतो विचारलेलं. कायद्याचे राज्य या तत्वज्ञानामध्ये समान संरक्षण, हक्काचे रक्षण किंवा या ठिकाणी कायद्यापुढे सर्व समान असतील किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. कायद्यापुढे सर्व समान, हक्काचे संरक्षण किंवा समान संरक्षण हे सर्व पैलूचा कायद्याच्या अधिराज्यामध्ये समावेश होताना दिसतो. अतिशय महत्त्वाची सूचना, 420 पेजेसची PDF या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जेवढेही पद आहे त्यासाठी महत्त्वाचे आपण तयार केलेले आहे. 149 मध्ये दिले जात आहे. जो ही इच्छुक विद्यार्थी आहे 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब लगेच करून घ्या. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब जेव्हा करसाल तेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची जी नोटिफिकेशन आहे अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. कारणास्तव त्या सबस्क्राईब करणं गरजेचे असते. आणि स्टार्टिंगला मी एक रिक्वेस्ट केली होती सुपर क्लासला एक लाईक करण्याची, नसेल केलेली तर सोडण्यापूर्वी लाईक करणं गरजेचे अत्यंत या कारणास्तव असते. जेव्हा तुम्ही चॅनल लाईक करसाल ना सुपर क्लासला तर काय होते, तुमच्यातर्फे मला थोडासा प्रोत्साहन मिळतो तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास एकदम फ्रीमध्ये बनवण्यासाठी. लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या कडे स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.